Spardhaparisha digital study 29 जानेवारी 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 29 जानेवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1780 जेम्स ऑगस्टस हिकी यांनी कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर नावाने साप्ताहिक सुरू केले. पुढे याचे वर्तमानपत्रात रूपांतर झाले. 1861 कॅन्सास अमेरिकेचे 34वे राज्य बनले. 1886 कार्ल बेंझ यांना जगातील पहिल्या इंजिनवर चालणाऱ्या मोटारगाडीचे पेटंट मिळाले. 1975 ती फुलराणी नाटकाचा पहिला प्रयोग मुंबईच्या रवींद्र नाट्यमंदिर येथे झाला. 1989 हंगेरीने दक्षिण कोरियाशी राजनैतिक संबंध प्रस्थापित केले. जन्मदिवस. 1274 संत निवृत्तीनाथ. मृत्यू 17 जून 1297. 1737 अमेरिकन विचारवंत आणि क्रांतिकारक थॉमस पेन. मृत्यू 8 जून 1809. 1843 अमेरिकेचे 25वे राष्ट्राध्यक्ष विल्यम मॅककिनले. मृत्यू 14 सप्टेंबर 1901. 1860 रशियन कथाकार व नाटककार अंतॉन चेकोव्ह. मृत्यू 15 जुलै 1904. 1866 साहित्यातील नोबेल विजेते फ्रेंच लेखक रोमियो रोला. मृत्यू 30 डिसेंबर 1944. 1922 राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक प्रो. राजेंद्र सिंग रज्जू भैया. मृत्यू 14 जुलै 2003. 1924 विपश्यना ध्यान शिक्षक SN Goenka. मृत्यू 29 सप्टेंबर 2013. 1926 नोबेल पारितोषिक विजेते भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर मुहम्मद अब्दुस सलाम. मृत्यू 21 नोव्हेंबर 1996. 1970 भारतीय नेमबाज आणि ऑलिम्पिक रौप्यपदक विजेता राज्यवर्धनसिंग राठोड. मृत्यू दिवस. 1597 मेवाडचे सम्राट महाराणा प्रताप. जन्म 9 मे 1540. 1820 इंग्लंडचे राजा जॉर्ज तिसरे. जन्म 4 जून 1738. 1934 नोबेल विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ फ्रिट्झ हेबर. जन्म 9 डिसेंबर 1868. 1963 अमेरिकन कवी रॉबर्ट फ्रॉस्ट. जन्म 26 मार्च 1874. 2000 बासरीवादक देवेंद्र मुर्डेश्वर. 2019 भारतीय पत्रकार व राजकारणी जॉर्ज फर्नांडिस. जन्म 3 जून 1930. विशेष दिवस. जानेवारी 29 रोजी कोणताही आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, जागतिक दिवस साजरा केला जात नाही. 29 जानेवारी 2025 चालू घडामोडी. 1. आसामचे मोईदाम्स युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट. दिल्लीतील जागतिक वारसा समितीच्या 46व्या बैठकीत आसामचे मोईदाम्स युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले. मोईदाम्स हे पिरॅमिडसारख्या रचनेचे अनोखे दफन ढिगारे आहेत. त्यांचा उपयोग आसामवर 600 वर्षे राज्य करणाऱ्या ताई अहोम राजघराण्याने केला होता.
हे ईशान्य भारतातील युनेस्को यादीत समाविष्ट होणारे पहिले सांस्कृतिक वारसा स्थान आहे. 2. संयुक्त राष्ट्र संघटनेद्वारे घोषित महत्त्वाची वर्षे. 2026, आंतरराष्ट्रीय रेंजलँडस आणि पशुपालकांचे वर्ष. 2025, आंतरराष्ट्रीय क्वांटम विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे वर्ष. आंतरराष्ट्रीय हिमनद्या संरक्षण वर्ष. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष. 3. समान नागरी कायदा, युनिफॉर्म सिव्हिल कोड, UCC. Uttarakhand समान नागरी कायदा लागू करणारे पहिले राज्य बनले. समान नागरी कायदा म्हणजे सर्व धर्मांच्या नागरिकांसाठी विवाह, घटस्फोट, वारसाहक, दत्तक इत्यादी कायदे समान असणे. वैशिष्ट्ये: बहुपत्नीत्व आणि बालविवाह यावर बंदी. विवाह नोंदणी 60 दिवसांत अनिवार्य. घोषणा: 7 जानेवारी 2024 रोजी उत्तराखंड विधानसभेत समान नागरी कायदा संमत झाला. भारतीय संविधानाच्या कलम 44 नुसार राज्यांना UCC लागू करण्याचा अधिकार आहे. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरचा UCC. स्वातंत्र्यपूर्व, गोव्यात पोर्तुगीजांनी लागू केलेला UCC. स्वातंत्र्यानंतर उत्तराखंडने लागू केलेला पहिला UCC. 4. भारतीय प्रमाणवेळ IST सुधारणा. भारतीय प्रमाणवेळ IST सर्व व्यवसाय आणि सरकारी कामांसाठी बंधनकारक करण्यासाठी भारत सरकारने नवीन नियम सुचवले आहेत. बँकिंग आणि टेलिकॉमसारख्या क्षेत्रांमध्ये अचूकता वाढवण्याचे उद्दिष्ट आहे. 5. वस्तू आणि सेवा कर GST सुधारणा. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमाशुल्क मंडळाने CBIC GST चौकटीत बदल केले आहेत. यामध्ये तात्पुरत्या ओळख क्रमांक टिनची अंमलबजावणी आणि 2017 ते 18 ते 2022 ते 23 या आर्थिक वर्षांसाठी अतिरिक्त विलंब शुल्क माफीचा समावेश आहे. 6. आसामची दुसरी राजधानी दिब्रुगड. आसामचे मुख्यमंत्री हेमंता बिस्वा शर्मा यांनी दिब्रुगडला आसामची दुसरी राजधानी घोषित केले. या निर्णयामुळे संपर्क सुधारणा आणि राहणीमान सुलभ होण्याची अपेक्षा आहे. 7. आंध्र प्रदेशातील पर्यटन प्रकल्प. आंध्र प्रदेश सरकारने अखंड गोदावरी आणि गांडीकोटा पर्यटन सर्किटसाठी 177 कोटी रुपयांची मंजुरी मिळवली आहे. या प्रकल्पांतर्गत सार्वजनिक खाजगी भागीदारीचा वापर केला जाईल. 8. जॉर्जियाला WHO मलेरियामुक्त प्रमाणपत्र. जागतिक आरोग्य संघटनेने WHO जॉर्जियाला मलेरियामुक्त देश म्हणून घोषित केले. यामुळे WHOच्या युरोपीय प्रदेशासाठी हा महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. 9. FCRA कायद्यात सुधारणा. गृह मंत्रालयाने FCRA परवान्याशिवाय परदेशी निधी वापरणाऱ्या NGOs विरुद्ध कडक कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. 10. व्हायब्रंट इंडिया PM YASASVI उपक्रम. सामाजिक न्याय मंत्रालयाने प्रजासत्ताक दिन 2025 रोजी PM Young Achiever Scholarship Award योजनेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधला.